धर्मवीर महावीर छत्रपती संभाजी महाराज भाग एक असा एक मराठी चित्रपट आपल्या प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. एक दोन दिवसापूर्वीच मी काहीतरी व्हिडिओ बनवला होता, चित्रपटाचं पोस्टर रिलीज झालं होतं, त्यासोबतच टीजर देखील रिलीज करण्यात आला होता, त्याचाच रिव्ह्यू मी आता या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर अतिशय बघा एकदम भारी चित्रपटाचं टीजर जे आहे ते दिसत आहे. अनाऊन्समेंट तर खूप दिवसापूर्वी झाली होती, परंतु दोन पार्टमध्ये बनत असल्यामुळं पहिल्या पार्टला थोडाफार उशीरच लागेल, कारण की सर्व गोष्टींची तयारी यासाठी थोडाफार उशीरच लागतो. म्हणजे पहिलं टीजर टीमने आपल्यासमोर रिप्रेझेंट केलेलं आहे, मी तर आउटस्टँडिंग म्हणेल मराठी चित्रपटच्या मानाने तरी, कारण की चित्रपटाच्या सुरुवातीलाच दाखवतं की प्रोड्युसर जे आहेत चित्रपटचे सरसेनापती हंबीरराव या मूवीचे असणार आहेत, त्यामुळे नक्कीच बजेटचा तरी काही इश्यू नसेल. त्या मूवीला त्यांनी चांगलं खास बजेट लावलं होतं, परंतु एक चांगला व्ही एफ एक्सने भरलेला चित्रपट, चांगली कलाकृती आपल्यासमोर जी आहे ती मांडली होती. तसाच हाही चित्रपट दिसत आहे, कारण की सुरुवातीलाच नंदीबैल जी आहेत त्यांचं एक आपल्याला प्रतिमा दाखवतात, त्यापुढे शंकरांची प्रतिमा असते आणि त्यावरती एक जिवंत साप उभा आहे आणि त्यापुढे आपले शंभूराजे जे आहेत उभे आहेत असे आपल्याला दाखवण्यात, सॉरी बसलेले आहेत असं दाखवण्यात येत आहे. जो पण ॲक्टर आहे त्याने त्याचं फिजिकल गोष्ट जी आहे खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे, फिजिकल बॉडी असेल. मी तरी टीजर पाहून एक्सायटेड झालेलो आहे चित्रपटासाठी. तुम्हाला टीजर कसे वाटले तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये जे ते सांगू शकता.